भ्रष्ट आणि अडाणी लोकांच्या हातामध्ये सत्ता गेली की ते कसे मूर्खासारखे निर्णय घेतात याचं उत्तम उदाहरण आपल्याला पालघर जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी आणि काही पदाधिकारी हे कसे वर्तन करतात याचं उत्तम उदाहरण आता सर्वांच्या समोर आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हायकोर्टाने या बेजबाबदार अधिकाऱ्यांना आणि मूर्ख पदाधिकाऱ्यांना चपराक लगावलेली आहे. म्हणजे अक्षरशः यांच्या आबरूचे धिंडवडे काढलेले आहेत. म्हणजे सत्तेचा माज डोक्यात गेला की नको ते निर्णय त्यांना हव्या त्या पद्धतीने ते घ्यायला सुरुवात करतात आणि विकासाचे मात्र 3-13 वाजवतात. त्यातच त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये जर वरिष्ठ अधिकारी जर सामील झाले तर हातात हात घालून अधिकारी आणि काही पदाधिकारी, काही यासाठी बोलतोय की सगळेच पदाधिकारी आणि सगळेच जिल्हा परिषदचे सदस्य हे काही भ्रष्ट नाही आहेत, हे काही जे लोक आहेत हेच काही बदमाश आहेत आणि त्यांनी जिल्ह्याची वाट लावलेली आहे. आणि म्हणूनच काही हा शब्द वापरतोय. ह्या काही लोकांनी जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हातात हात घालून अक्षरशः लुटमार चालवलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषदेला कुरण समजून ते बेसुमार चरत आहेत. म्हणजे अगदीच चरणं ज्याला बोलतो, म्हणजे एखादा बैल हा एखाद्या कुरणात सोडल्यानंतर तो बेधुंदपणे चरतो, तशी अवस्था आता जिल्हा परिषदेची झालेली आहे. जिल्हा परिषदेमधले जे सीओ आहेत भानुदास पालवे आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी अक्षरशः जिल्हा परिषदेला कुरण ठरवलंय आणि ह्या कुरणामध्ये ते अक्षरशः बेदिक्कतपणे चरत आहेत. भ्रष्टाचाराने अगदी टोक गाठलंय, त्यावर कुठल्याही प्रकारची वाच्यता ते करायला तयार नाहीत. मात्र बोगस बिलांवर बोगस बिल निघायला सुरुवात झाली आहे आणि त्यातच कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे तोही एका ठेकेदाराच्या बाबतीत दिलेला आहे. जे ठेकेदाराला न्याय दिलाय, जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांचे अक्षरशः कान उपटलेत, पिसं काढलेत आणि म्हणूनच या प्रकरणाची दखल घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे खरं तर पूर्ण जिल्ह्याने या प्रकरणाची दखल घ्यायला हवी. जिल्हा परिषद हा आता ठेकेदारांचा अड्डा बनलेला आहे. जे पदाधिकारीच ठेकेदार झालेत, काही राजकारणीही कामं घेत आहेत आणि त्याच्यामुळं जे भ्रष्ट पद्धतीने कारभार करतात ते कामं घेण्यासाठी चढाओढ करतात आणि त्याच्यासाठी गुंडांचा वापर करतात. म्हणजे काम वाटप होताना जिल्हा परिषदेमध्ये गुंडांचा वावर कसा होतो, ठेकेदारांना कसं धमकावलं जातं, कशा पद्धतीने त्यांना कामं भरू दिली जात नाहीत, हे सगळं आता हायकोर्टामध्ये समोर आलेलं आहे, कागदावर आलेलं आहे. हायकोर्टामध्ये जो निर्णय दिला जातो तो पुढे कायदा बनतो, त्याचेच पुरावे, त्याचीच उदाहरणं पुढे दिली जातात आणि म्हणूनच जिल्हा परिषदेने सुधारणं आता गरजेचं आहे. पालघर जिल्हा परिषदेमध्ये जे काही घडलं ते भयावह होतं, भयानक होतं, नियमाच्या विरुद्ध होतं. म्हणजे कुठलाही सीओ पदावर बसलेला अधिकारी किंवा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष पदावर बसलेला पदाधिकारी असे निर्णय घेऊ शकणार नाही. म्हणजे जगातला कुठलाही पदाधिकारी किंवा अधिकारी जे निर्णय घेऊ शकत नाही असे निर्णय घेतले गेले आणि ते निर्णय आता यांच्या चांगलेच अंगलट आलेले आहेत. 2 जानेवारी 24 रोजी म्हणजे अगदी 4-5 महिन्यापूर्वीच जिल्हा परिषदेमध्ये काम वाटप सुरू होतं. काम वाटपच्या वेळेस जे नोंदणीकृत ठेकेदार आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, ते तिथे न येता काही गुंड प्रवृत्तीची लोक पदाधिकाऱ्यांनी आणली आणि त्यांच्यामध्ये मोठा राडा झाला. कामं पदाधिकारीच वाटून घेतात, ते काही इतरांना मिळत नाही आहेत. म्हणजे सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना प्रमाणपत्र दिली जातात, मात्र मनमानी पद्धतीने तिथे कामांचं वाटप होतं आणि पदाधिकारी राजकारणी हेच तिथे कामं करतात. त्याच्यामुळं आता ठेकेदारच पदाधिकारी झालेत, राजकारणी ठेकेदार झालेत आणि त्याच्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये जे काही राडे सुरू आहेत ते अत्यंत वाईट आहेत. जे भ्रष्टाचाराने अगदी परिसीमा गाठलेली आहे. म्हणजे एका मोखाडा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर प्रकाश निकम बसल्यानंतर मोखाडा पंचायत समितीमधून 41 कोटींची बोगस बिलं निघाली. आम्ही याच चॅनलवरनं जाहीरपणे सांगितलं होतं की चौकशी करा, अजूनही चौकशी झालेली नाही. म्हणजे माहितीच्या अधिकारात आम्ही जेव्हा माहिती मागवली त्या माहितीमध्ये ही 41 कोटींची बोगस बिलं एकट्या तालुक्यात निघालेली आहेत. जव्हार आणि विक्रमगडची सोडून द्या, एकच टार्गेट आपण जरी मोखाडा केलं तरी मोखाड्यामध्ये जे जिल्हा परिषदचे अध्यक्ष ज्या तालुक्यातले आहेत तिथे जर ही परिस्थिती असेल तर पूर्ण जिल्ह्याची काय अवस्था असेल हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कामं वाटप न करता ती परस्पर वाटून घेतली जातात आणि त्याच्यासाठी मोठे राडे घातले जातात. 2 जानेवारी रोजी काम वाटप होतं, मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदमध्ये गर्दी झाली, बाहेरून लोक आणली गेली, अगदी महिलाही जिल्हा परिषदेमध्ये आणल्या गेल्या दादागिरी करायला आणि जे नोंदणीकृत ठेकेदार होते त्यांना कामं भरायला रोखलं गेलं. त्याच्यापैकी एक ठेकेदार होते हिमालय पाटील, त्यांचा भाऊ युवराज हा काम भरायला गेला, त्याला धमकावण्यात आलं, त्याला मारहाण करण्यात आली, त्याला सोडवायला म्हणून हिमालय गेला तर त्याच्याही मागे काही गुंड प्रवृत्तीची लोकं लागली. ते धावत धावत अगदी वरच्या मजल्यावर गेले. तिथे जिल्हा परिषदेची जनरल सभा सुरू होती. तिथे जाऊन त्यांनी याचना केली, सांगितलं की खाली असा असा प्रकार चालू आहे, तुम्ही जाऊन बघा. त्यावेळेस हिमालय पाटील यांना अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली गेली. मी त्याला मदत करणं सोडा, म्हणजे जिल्हा परिषदचे सीओ किंवा जिल्हा परिषदच्या अध्यक्षांची एक जबाबदारी होती की आपल्या जिल्हा परिषदेमध्ये आपल्या नोंदणीकृत ठेकेदाराला धमकावलं जातंय, मारहाण केली जाते, त्याच्यामागे गुंड लागलेत, आपण ते पाहणं गरजेचं आहे. कार्यकारी अभियंता तिथल्या सांगतायत की फक्त इथे ठेकेदार थांबा, बाहेरची लोक नकोत, आणि तरी त्यांचं ऐकलं जात नाही. जिल्हा परिषदेमध्ये अक्षरशः धिंगाणा सुरू आहे. 2 जानेवारी 2024चं जर CCTV footage बघितलं तर आपल्या लक्षात येतं की अत्यंत वाईट पद्धतीने तिथे गुंडगिरी सुरू होती. साक्षीदार तिथल्या कार्यकारी अभियंता बांधकाम विभागाच्या आहेत आणि सीओंकडे, जिल्हा परिषद अध्यक्षांकडे, किंबहुना पूर्ण सभेकडे मागणी करूनही कोणीही तिथून नाही, उलट त्या गुंडांना पाठीशी घातलं गेलं. आणि हेच आत्ता जिल्हा परिषदेच्या या भ्रष्ट आणि बेजबाबदार अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना आता नडलंय. म्हणजे हा सगळा प्रकार थांबवण्याऐवजी त्यांनी त्या गुंडांना पाठीशी घातलं आणि ज्यांनी दाद मागायला गेले, जे न्याय मागायला गेले, जे सांगायला गेले, त्याच हिमालय पाटील यांच्यावर कारवाई केली गेली. जी 10/1/2024 रोजी, म्हणजे 2/1/2024ला हा प्रकार घडला. त्याच्यानंतर काय खलबत झाली, काय घडलं काही माहीत नाही, पण 10 तारखेला हिमालय पाटील यांना झेडपीच्या सर्वसाधारण सभेमध्ये अडथळा आणला म्हणून एक नोटीस बजावण्यात आली. ती नोटीस माझ्याकडे आहे. जी एवढी हास्यास्पद आणि बेजबाबदारपणे नोटीस कुठल्याही जिल्हा परिषदेचा सीओ पाठवू शकत नाही. ती कर्तबगारी जिल्हा परिषदेचे सीओ भानुदास पालवे यांनी केलेली आहे, ती त्यांच्या सहीने केलेली आहे. म्हणजे खरं तर कुठल्याही ठेकेदारावर कारवाई करण्याचा अधिकार तो बांधकाम खात्याच्या कार्यकारी अभियंत्यांकडे असतो, मात्र तो अधिकार स्वतःकडे घेतला गेला. आणि त्यांनी काय लिहिलं ते बघा. हिमालय मनोहर पाटील, वाडा, जिल्हा पालघर, ते लिहितात, सर्वसाधारण सभेत जिल्ह्यातील विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करून जिल्ह्याच्या विकासावर धोरणात्मक निर्णय घेत असतात. सदर सभेमध्ये आपण अनधिकृतपणे प्रवेश करून गोंधळ घालून सभेच्या कामकाजात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यामुळे आपल्या या कृतीमुळे जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत अडथळा आणला गेला आहे. आता जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा याचं त्याला एक चित्रीकरण करून, म्हणजे ती खरं तर रेकॉर्ड करून जिल्ह्यातील लोकांना दाखवायला पाहिजे की पालघर जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा कशी चालते, किती गोंधळ घातला जातो, कशा पद्धतीने ती सभा चालते, हे जर जिल्ह्याला दाखवलं गेलं तर आपण कुणाला निवडून दिलंय आणि कशा पद्धतीने बेजबाबदार आणि भ्रष्ट पदाधिकारी, काही पदाधिकारी हे बसलेत हे आपल्या लक्षात येईल. इथे मात्र सीओ सांगतात की विकासाबाबत चर्चा केली जाते. कुठला विकास, कधी झाला, कोणी केला, म्हणजे मोखाड्याचा विकास हा किती झालाय याची तरी सीओने चौकशी करायला पाहिजे की 41 कोटीमध्ये कोणते रस्ते झाले, कोणत्या शाळांच्या दुरुस्ती झाल्या, कोणत्या इमारती चांगल्या सुसज्ज झाल्या.
मात्र त्यांनी लिहिलंय की विकास सुरू आहे. पुढे लिहितात, आपले स्वतंत्र कंत्राटदार नोंदणी प्रमाणपत्र का रद्द करण्यात येऊ नये याचा खुलासा 10 दिवसाच्या आत करावा. खुलासा मुदतीत न केल्यास याबाबत आपले काहीही म्हणणे नाही असे गृहीत धरून कारवाई करण्यात येईल. आता सर्वसाधारण सभेत एक व्यक्ती जाते, ती न्याय मागते आणि त्याचा संबंध कंत्राटदाराशी जोडला जातो. तो कंत्राटदार आहे आणि म्हणून त्याचं नोंदणी प्रमाणपत्र रद्द केलं जातं, असं कुठल्याही कायद्यामध्ये नाही. म्हणजे भानुदास पालवे सीओ यांनी जर कायदा वाचला असता किंवा कायद्याचं थोडं तरी त्यांना ज्ञान असतं तर त्यांनी अशा प्रकारची नोटीस त्यांना पाठवली नसती. खरं तर कागदपत्राचं थोडं तरी ज्ञान त्यांना असायला हवं होतं आणि ते जर असतं तर कोर्टाने त्यांचे कान उपटले नसते, बेइज्जत केलं नसतं. म्हणजे कोर्ट म्हणतंय, don't use a hammer to kill an ant. म्हणजे मुंगी मारण्यासाठी तुम्ही हातोड्याचा वापर करू नका, असं कुणीही करत नाहीत. हे अत्यंत बेजबाबदारपणे ही कृती सीओने केलेली असं कोर्ट म्हणताय. म्हणजे पूर्ण कोर्टाचा जो आदेश आहे तो आपण पुढल्या भागात बघणार आहोत की कशा पद्धतीने जिल्हा परिषदेची लक्तर बाहेर काढल्यात. म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये जे प्रामाणिक सदस्य आहेत त्यांनी खरं तर हा आवाज उठवायला पाहिजे, त्या जिल्हा परिषदेच्या सीओला निलंबित करायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण अशा पद्धतीने हा निर्णय कसे काय घेऊ शकतो? म्हणजे ह्या पद्धतीने त्यांनी नोटीस पाठवली, ठीक आहे, त्यांनी उत्तर मागितलंय. प्रकरण ज्या वेळेस एखाद्याचं नोंदणी प्रमाणपत्र रद्द करायचं असतं त्यावेळेस वेगळा कायदा असतो. त्यांनी काम चुकीचं केलं असेल, हलगर्जीपणा केला असेल, त्याला आपण ब्लॅकलिस्ट करता येतं, त्याचं नोंदणी प्रमाणपत्र रद्द करता येतं, त्याच्यासाठी वेगळे नियम आहेत. म्हणजे सीओच्या टेबलवर ढीगभर कागदपत्र असतील तक्रारींची, कामं न करताच बिलं काढलेत. म्हणजे हे सीओ ज्या बाईच्या तालावर जिल्हा परिषदमध्ये नाचतायत त्याच बाईच्या नवऱ्याने सुबेंच्या नावावर कामं करून करोड रुपयांचा भ्रष्टाचार केला, त्याची प्रकरणं जिल्हा परिषदच्या सीओच्या टेबलवर आहेत. आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, त्या तक्रारींवर कुठलीही कारवाई नाही. मात्र जीबीमध्ये जनरल सभेमध्ये न्याय मागायला एक व्यक्ती येतो, त्याच्यावर त्याचं कंत्राट प्रमाणपत्र रद्द करण्याचा आदेश निघतो. हे अत्यंत खेदजनक आहे. आता ही नोटीस त्यांनी पाठवली. दुसऱ्याच दिवशी हिमालय मनोहर पाटील यांनी उत्तर दिलेलं आहे. हे सगळे पेपर्स मी माझ्या फेसबुकवर टाकणार आहे, माझ्या फेसबुकवर तुम्ही ते पाहू शकता. त्यांनी सांगितलंय, म्हणजे काय म्हणतायत हिमालय पाटील बघूया. हिमालय पाटील म्हणतायत की त्यांनी माझ्या भावाला धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. हा सगळा प्रकार सुरू होता. ही सगळी मंडळी नोंदणीकृत ठेकेदार नसून गुंड स्वरूपाची आढळून येत होती. सदर प्रकार हा जिल्हा परिषद बांधकाम विभाग कर्मचारी यांच्या समोर घडत होता. थोड्याच वेळात माननीय कार्यकारी अभियंता यांनी कार्यालयामध्ये कोणतेही काम नसलेले व काम वाटपसाठी आलेल्या मजूर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांपैकी कोणीही इथे थांबू नये असं सांगितलं. म्हणजे सविस्तर त्यांनी खुलासा केलेला आहे.
सविस्तर खुलासा केल्यानंतर याची चौकशी केली का? कार्यकारी अभियंत्यांचे जाब जबाब नोंदवले का? संपूर्ण जिल्हा परिषद ही CCTVच्या अंतर्गत आहे. CCTV footage बघितले का? नेमकं काय प्रकरण झालं हे न बघता सीओनी काय केलं ते बघा. सीओनी लगेच 26/2ला स्वतःच्या आदेशाने, म्हणजे पुन्हा एकदा त्यांचे स्वतःचे आदेश आहेत, त्यांनी स्वतःच्या आदेशाने सांगितलंय की अनधिकृत प्रवेश करून सभेमध्ये गोंधळ घालून सदर सभेत व शासकीय कामात अडथळा व्यत्यय आणल्यापूर्वी अशोभनीय कृत्य केल्याचे दिसून येते. तुम्ही नोटिसाचा जो खुलासा केलेला आहे तो अमान्य करण्यात येत आहे आणि 11/1/23 पासून स्वतंत्र कंत्राटदाराचे निर्गमित केलेले नोंदणी प्रमाणपत्र या आदेशान्वये रद्द करण्यात येत आहे. म्हणजे जीबीमध्ये एक माणूस जातो, ठेकेदार जातो, न्याय मागतो आणि म्हणून त्याचं नोंदणी प्रमाणपत्र रद्द करण्यात येतं. म्हणजे अशा प्रकारचा हास्यास्पद प्रकार हे भ्रष्ट आणि अडाणी लोकच करू शकतात. हे आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की हे चुकीचं करताय. जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषद सीओ हे मनमानी पद्धतीने कारभार करताय, तुम्हाला असं करता येत नाहीये. मग आता त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आहे, आम्ही सांगू तो कायदा. त्यांना असं वाटलं होतं की हा ठेकेदार आहे, हा काय करणार आहे. पण ठेकेदार न्यायालयामध्ये गेला आणि जे काही निकाल लागला तो अक्षरशः यांच्या आबरूची लक्तर ह्या वेशीवर टांगणार आहे. ते पुढे म्हणतात की आपणावर फौजदारी कारवाई करण्यात येईल. या आदेशान्वये यापुढे कोणत्याही निविदा प्रक्रियेत आपण प्रमाणपत्राचा वापर करू नये. तुमच्या प्रमाणपत्राची मूळ प्रत कार्यालयाकडे जमा करावी. म्हणजे खरं तर हा पहिला नोटीस पाठवण्याचा मूर्खपणा होता, हा दुसरा मूर्खपणा आहे. ठेकेदाराचे प्रमाणपत्र कसे रद्द होते याचा जर कायदा की या संदर्भातली नियमावली त्यांनी कार्यकारी अभियंत्यांना विचारलं असतं तर त्यांना सांगितलं असतं. मात्र मला कोणालाही विचारायची गरज नाही. माझ्याकडे ज्या कुंड्या ठेवलेल्या आहेत कार्यालयामध्ये, जी झाडं आहेत त्याच्यामध्ये ठेकेदारांनी आणून पैसे टाकले, टक्केवारी टाकली का माझा विषय संपतो. म्हणजे खरं तर ठेकेदारांकडे त्याच्या मोबाईल रेकॉर्डिंग फुटेज आहेत की कशा पद्धतीने लाच घेतली जाते. म्हणजे जिल्हा परिषदेचा पहिला प्रकार असेल की सीओच्या कार्यालयामध्ये असलेली जी कुंड्यांची झाडं आहेत त्या झाडांमध्ये पैसे नेऊन ठेकेदारांनी टाकायचे, तोच ठेकेदार खरा, जे पैसे देत नाहीत त्यांची प्रमाणपत्र रद्द केली जातील, हा नियम केलेला आहे काय, हा मोठा प्रश्न आहे. ज्या कामांसाठी नोंदणी प्रमाणपत्र रद्द होतं तो कायदा जर सीओनी समजून घेतला असता तर ही वेळ सीओनवर आली नसती. म्हणजे त्यांनी जो आदेश पाठवला ज्या पद्धतीने त्यांनी नोंदणी प्रमाणपत्र रद्द केलं, म्हणजे ढीगभर तक्रारी या जिल्हा परिषदेच्या सीओच्या टेबलवर आहेत, मात्र एकाही प्रकरणामध्ये सीओनी निर्णय घेतलेला नाही. म्हणजे वाडा तालुक्यातील आत्ताच प्रकरण गाजत आहे. गारगाव जिल्हा परिषद गटामध्ये बोगस कामं करून बिलं काढण्याचा प्रयत्न झाला, त्याची तक्रार आम्ही स्वतः सीओकडे केलेली आहे. सीओनी चौकशी समिती नेमली, चौकशी झाली, मात्र निर्णय झालेला नाही. उलट बोगस कामं झाली ती बाजूला राहू द्या, जेवढं काम केलंय तेवढं बिल देऊन टाका असे आदेश झालेत.
आणि इथे शासनाचा पैसा लुटणारे, शासनाचा पैसा कोट्यावधी खाणारे ते सुटतात आणि जो न्याय मागला जातो त्याच्यावर मात्र कारवाई होते. हे अत्यंत चुकीचं आहे, घाणेरडं आहे. म्हणजे 26/2/2024ला सीओने जो आदेश काढला त्या आदेशाच्या विरुद्ध हिमालय पाटील हे कोर्टात गेले. त्यावेळेस यांच्या मनामध्ये होतं की कोर्टामध्ये केस वर्षानुवर्ष चालेल, अगदीच आपली इथून बदली होऊन जाईल, आपण सगळी जिल्हा परिषद लुटून जाऊ, आपल्याला काही फरक पडणार नाही, जो दुसरा सीओ येईल तो बघेल. प्रत्यक्षात मात्र तसं घडलं नाही की हा आदेशच एवढा तकलादू आणि मूर्खपणाचं प्रतीक होतं, हास्यास्पद होतं, नियम डावलून होतं की कोर्टाने याची गांभीर्याने दखल घेतली. म्हणजे 1 तारखेला म्हणजे 2 जानेवारीला पहिल्या महिन्यामध्ये जो प्रकार घडला तो तिसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे 7/3/2024ला हिमालय पाटील हा ठेकेदार कोर्टामध्ये गेला, हायकोर्टात गेला. कोर्टाने गांभीर्याने दखल घेतली. हे प्रकरण बघितल्यानंतरच सांगितलं की हा काय प्रकार आहे, अशा प्रकारे कसं काय नोंदणी प्रमाणपत्र रद्द होऊ शकतं, नोंदणी प्रमाणपत्र रद्द होण्याचे ठेकेदार एखादं नोंदणी प्रमाणपत्र रद्द करायचं असेल तर ते काही कायदे कानून काय आहेत की नाही. आणि त्यांनी तात्काळ हिअरिंग घेतली आणि 3 जुलैला म्हणजे याच महिन्यामध्ये निर्णय दिला गेला. म्हणजे अवघ्या 4 महिन्यामध्ये निर्णय दिला. म्हणजे जे जिल्हा परिषद अध्यक्षांना वाटत होतं प्रकाश निकमला की पुढची 5-6 वर्षे कोर्टात केस चालेल, सीओना जे वाटत होतं ते त्यांच्या अंगलट आलं. म्हणजे एक ठेकेदार हा त्यांना भारी पडला. कोर्टाने जो काही निर्णय दिला तो अत्यंत खेदजनक आहे, जिल्हा परिषदेच्या दृष्टीने अपमानास्पद आहे, जिल्हा परिषदेच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगणार आहे. आणि आमच्या जिल्हा परिषदेमध्ये कसे पदाधिकारी बसलेत, कसे अधिकारी बसलेत हे दाखवणाराही तो आहे. खरं तर जिल्हा परिषदेचे सीओ नेहमी नाकाने कांदे सोलतायत. फक्त पैसा पाहिजे, टक्केवारी पाहिजे, त्याच्या पलीकडं ते काहीही बघायला तयार नाहीये. अनेक प्रकरणं भ्रष्टाचाराची आहेत, त्याची दखल घेत नाहीयेत. इथे मात्र त्यांनी दखल तात्काळ घेतली. आता हायकोर्टाने जो दिलेला निकाल आहे हा निकाल पाहून शासनाने तात्काळ जिल्हा परिषदेच्या सीओवर कारवाई केली पाहिजे. तिथे जे काम वाटप चालतं, ज्या काम वाटपच्या दिवशी जे काही झालं त्याची चौकशी झाली पाहिजे. निकाल हा कायदा बनतोय. एकदा हायकोर्टाने निकाल दिला की त्याचा संदर्भ घेऊन पुढचे निकाल दिले जातात. या निकालासाठीही काही संदर्भ घेतले गेलेले आहेत. आणि म्हणून पालघर जिल्हा परिषदेची जी काही नाचक्की झाली, ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं गेलंय त्याच्यावर शासनाने कारवाई केली पाहिजे. 2 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेमध्ये नेमकं काय घडलंय? जे हिमालय पाटील जर जीबीमध्ये गेला असेल तर तो का गेला?
त्यावेळेस बांधकाम खात्यामध्ये काय सुरू होतं याचं CCTV footage हे पुढे आलं पाहिजे, ते तपासलं पाहिजे आणि त्याच्यावर जे कोणी लोक तिथे आले होते की ज्या पद्धतीने सीओने हे प्रकरण हाताळलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. काम वाटप पद्धतीमध्ये ज्या पद्धतीने पारदर्शक यायला हवी आहे ती पारदर्शक पद्धत न येता ज्या मनमानी पद्धतीने काम वाटून घेतली जातात, पदाधिकारी जो खेळ मांडतात, अधिकारी त्यांना सामील होतात, हे सगळं थांबवलं पाहिजे. आणि चुकीची केस लढली, चुकीच्या पद्धतीने जिल्हा परिषद कोर्टामध्ये गेली, कोर्टाने त्यांना फेस केलं. म्हणजे हिमालय पाटील कोर्टामध्ये गेल्यानंतर जिल्हा परिषदेने तो निकाल आधीच मागे घ्यायला पाहिजे होता, मात्र त्यांनी वकील लावले, शासनाचे वकील लावले, जिल्हा परिषदचे वकील लावले, या सगळ्यांना अक्षरशः तोंड खाली घालायला लागलं, मान खाली घालायला लागली. आणि म्हणूनच या पूर्ण प्रकरणाची शासनाने चौकशी केली पाहिजे. आणि हिमालय पाटील यांच्यावर जो अन्याय झाला की ज्या पद्धतीने सीओने त्यांचे अधिकार बेजबाबदारपणे वागवले, त्या अधिकारांच्या संदर्भात आणि त्या निर्णयाच्या संदर्भात शासनाने सीओवर कारवाई केली पाहिजे. आपण पुढील भागांमध्ये बघणार आहोत की कोर्टाने नेमके काय आदेश दिलेले आहेत.